नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या Yojana Margdarshan या आपल्या चॅनलमध्ये. चला अपडेट राहूया, एक पाऊल पुढे जाऊया. बंधू भगिनींनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकांच्या नुकसानासाठी क्लेम केला आहे त्यांना बावीस हजार पाचशे रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. हे पैसे डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर मार्फत दोन दिवसाच्या आत त्यांच्या खात्यात पाठवले जातील. सन दोन हजार चोवीस मध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते आणि ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला होता त्यांच्यासाठी ही मदत आहे. राज्यातील बुलढाणा, धुळे, हिंगोली, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नांदेड, नागपूर, नंदुरबार, धाराशिव, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, वाशिम, यवतमाळ, नाशिक आणि बीड या बावीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार आहेत. सरकारने नुकसानीसाठी एकूण नऊशे तीस पॉईंट चाळीस कोटी वितरित करण्याचा निर्णय घेतला आहे. याशिवाय ऑगस्ट महिन्यात मराठवाड्यातील बीड, लातूर आणि परभणी या जिल्ह्यातील नुकसानग्रस्त सहा लाख नऊ हजार पाचशे सत्तर शेतकऱ्यांसाठी सहाशे तीन पॉईंट त्रेचाळीस कोटी मंजूर करण्यात आले आहेत. हे पैसे दोन ते तीन दिवसात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. त्यामुळे हा व्हिडिओ शेतकऱ्यांना जास्तीत जास्त पाठवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एक अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसह. धन्यवाद.